राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रेमाच्या गंधाने सुरू झालेली एक सुंदर गोष्ट जेव्हा नात्यांमध्ये गुंतते, तेव्हा त्या निरागस प्रेमातूनच जन्म होतो एका आगीत भडकणारा सूड. मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळीच लाट घेऊन येतो आहे सजना. हा या चित्रपटाचा ट्रेलर जो नुकताच प्रदर्शित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ट्रेलर हा केवळ एक साधा रिलीज नसून तो एक खास प्रसंग ठरला आहे. या ट्रेलरचं थेट प्रक्षेपण मराठीतील विविध मनोरंजनशी संबंधित चॅनेलच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर लाईव्ह स्ट्रीम करण्यात आलं. म्हणजे सजना चित्रपटाचा trailer Marathi entertainment digital media नेटवर्कवर एकत्रितपणे थेट प्रक्षेपितच करण्यात आला. या ट्रेलरमध्ये सुंदर प्रेमाची सुरुवात, विचारसरणीतील अंतर, भावनिक संघर्ष, सुडाची भावना आणि प्रत्येक वळणावर धक्कादायक ट्विस्ट आपण पाहू शकतो. शशिकांत धोत्रे आर्ट निर्मित आणि प्रस्तुत सजना सिनेमातील या ट्रेलरमध्ये नायक आणि नायिकेच्या आयुष्यात येतात अनेक संघर्ष. मैत्रीचं प्रेमात रूपांतर, प्रेमाचं तुटणं आणि त्यातून उगम पावणारा सूड हे सगळं अत्यंत प्रभावीपणे मांडण्यात आलं आहे. प्रत्येक वळणावर गोष्ट बदलते, पात्रांचे रंग बदलतात, कथा एका अनपेक्षित शेवटाकडे प्रवास करते. शेवटी अकल्पनीय आहे. जेव्हा प्रेक्षकांना वाटतं की सर्व काही संपलं, तेव्हाच ही कथा जन्म घेते एका अनपेक्षित वळण, जे तुमचं मन सुन्न करतं. त्यामुळे एक विलक्षण सिनेमॅटिक अनुभव सिनेप्रेमींना या चित्रपटाच्या माध्यमातून मिळणार आहे. सजना या चित्रपटाची निर्मिती स्वतः शशिकांत धोत्रे यांनी केली आहे, तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शनसुद्धा शशिकांत धोत्रे यांनी केलं आहे. छायाचित्रण रणजित माने यांनी केलं आहे. संगीत ओंकार स्वरूप यांचं असून सिनेमातील रोमॅन्टिक गाणी भुंगा म्युझिकच्या बॅनरखाली बनलेली आहेत. सजना हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात 27 जून 2025पासून प्रदर्शित होतो आहे.